रामकृष्ण. लारी ला ला लारी ला.
काय वाटतं शिरपतराव बशेल, काय चाललंय काय माहिती. बसले का म्हणलं?
हा बस ना.
काय चाललंय?
काय नाही, झोका खेळतो.
झोका खेळ बसू का मी?
हम्म. बस ना, बस ना.
आज घरी नाही का काय?
नाही, घरी काय काम नाही आज.
हा ना.
मग आता काय करू?
मी तर मामाच पाहायला आले होते.
नाही, मामाचं नाव नको घेऊ आता.
हा, काय झालं मामाला?
नाही.
तुम्ही एवढे चांगले झाले, मामाला काय झालं?
नको नको.
अहो, मामा पाहायचं म्हणे काय?
तुला पाहिलं का?
हा.
का माझा मामा निवडला पतो.
हा, काही बिन तिकडे कोणाला सांगा, मला नाही पटणार, कारण मला पाहिलं मामा माहिती ना तुमचा कसं बाहेर येतो पटकन.
पाहिलं तर लय, तुला पाहिलं उठायचा, राम राम घालायचा, पण आता आहे ना, आता तुला घाबरतो, कपड्याच्या बाहेर येत नाही.
मला कोण घाबरत? मी काय केलं?
काय नाही, तो चटका बिटका दिले का काय कधी काय मला.
हो शिरपत्र काही ना सांगा, मला मामा दाखवा.
नाही.
अहो मामा पाहायला आले मी एवढं लांबून.
पार हाताला धरून वर तरी चटकून जातो हातातून, पण तो वर तोंडच काढत नाही.
म्हणजे एवढं काय झालं मामाला?
काय तुला तो काय त्याला मग त्याला काय कांड केले तो, त्याच्यामुळे ना फार दुनियादारी कर नाही.
नाही हो, त्या दिवशी आले तुम्ही मामा दाखवला आणि आज काय झालं?
दोन दोन कपडे टाक घेतो तो वरून.
एवढे?
हा.
कस काय?
काय झाले त्याला आता तो आता बाहेर जाय ना आता काय काय दाखवलाय तुला.
तुम्हाला दाखायचं नाही का?
तुला पाहिलं रे पाहिलं, तुला पाहिलं का पाहिलं, तो लापाला कपड्यात लगेच.
असं काही नाही, तुम्हाला नसं दाखायचं असं.
नाही तर पाहिलंय ना, पाहिलं सगळं. तुला जर पाहिलं का कपडे फेकटून कपडे फाडायचा तो.
मी तेच म्हणून राहिले मग मामा मला असं मी पाहिलं नाही असं कधी होणारच नाही.
हा ना, पण तो आता नाही, आता तो लपला.
असं कसं काय झालं?
तो बाहेरच येत नाही आता.
तुम्हाला दाखायचं नाही का?
हं?
तुम्हाला नाही दाखायचं का?
अरे मी मस्त दाखायला पार तुझ्या हाताना वडितोय, पण तो येतच नाही बाहेर.
असं काहून?
हातातच सापडत नाही तो आता.
मी का तुमच्या मामाच घोडं मारलं का?
नाही, घोडं तर नाही माझ्या काय केलं तर हा?
मग केळीचे बाग कापले का मी? केळीचे बाग कापले?
आता काय मला माहिती काय केलं तुम्ही आता ते पहिलेच काय केलं.
अहो तर मला मामा दाखवा, मी बरोबर बोलते.
नाही नाही.
हा? मला पाहिलं मामा बरोबर उठन तुमचं.
नाही ना. अगं नाही ना, तुला पाहिलं तुला तो लपतोय आता. तू पाहिलं नाही उठायचं, तुला पाहिलं ना भानभाना उठायचा, पण आता आहे ना, आता तुला पाहिलं का लपलं कपड्यात.
असं कस? अहो तुम्हाला माहिती ना, माझा आवाज जरी ऐकला तर तुमचा मामा उठतो.
नाही तो उठत होता ना, आता नाही नाही ना.
अहो अजून बी उठन. कस काय असं?
नाही नाही, तू आवाज जर ऐकला ना मग तर आणखीन कपडे घेतो तो आचार वरून.
हा. असं होणारच नाही, तुमच्या मामाला माझा आवाज लगेच ओळखतो. त्याला माहिती आहे लगेच बकुळे आलीच का मामा उठलाच.
नाही. हा, तो उठत होता, आता नाही उठत.
काय करा तुमच्या मामाला मग?
आता लपून बसतोय मामा.
तुम्हाला नाही दाखायचं का? जाऊ का मग मी?
हा?
जाऊ का?
आता त्या मामाचा तपास घे बा, आता मी काय सांगू.
तुम्ही असे जाकू जाकू बस राहील मग कसं मामा पाहायचं मी?
नाही पण मग आता आहे ना, त्यांना दोन तीन कपडे गेले, कपडे कपडे चढून गेले मस्त.
हा?
त्या दिवशी ना तू आली ना तेव्हा मस्त हात घालू घालू बाहेर काढा, पण तो येईनाच बाहेर. तो आतमध्ये ओढतो, तो हाताला आतमध्ये ओढतो आणखी.
मग तुम्ही काल काऊन?
काय माहिती काय झालं काय काय झालं काय माहिती.
एवढं काय झालं बाई? पण मी तुम्हाला कालच सांगितलं, तुम्ही तिकडे त्या गल्ली नाही ते मी म्हणलं मी उद्या तुमच्या घरी येणार आहे मामा पाहायला, मग तुम्ही ते ये म्हणले मला.
तू म्हणली ना उद्या येणार आहे, तसं तो रात्री जाऊन घाबरून त्याचा लपलाय ना, तो बाहेर सुद्धा यायला तयार नाही.
हा. पण असं कसं काय होईन?
हा
मामा मी पाहिल्याशिवाय जाणारच नाही.
हा.
तुम्ही मला मामा दाखवा तेव्हा मी जाईन.
अगं तू म्हणली ना काल येणार आहे तुझ्या घरी मामा पाहिला, हा तसं लय गेला सुद्धा तो बाहेर गेला तो ना, रात्री दोन लय गेला सुद्धा बाहेर आला नाही.
हा. एवढं काय मला दाखवा
मागच्या मध्येच मोत होतो तो बाहेर ये ना तू बिचार.
बरं दाखवा ना मामा दाखवा.
आणि तो आहे ना मागच्या मध्ये मोतलावर बाहेर आहे ना.
अहो तो मध्ये मी ना मामा पाहायला चेले, तुम्ही मला मामा दाखवा मी लगेच जाते.
नाही तो
मामा नेमका आहे का नाही?
मामा आहे, तो लपला ना ग बाई.
आणि मग काहून दाखवा ना तुम्ही? पाहिल्याशिवाय जाणार नाही.
अगं तुला मस्त त्याची पाहायची, तू तुला माझी आशा लागली पण त्याला तुला पाहायचं नाही.
दाखवा, नंतर म्हणणार बी नाही तुम्हाला मला मामा दाखवा, येणार बी नाही मी इकडं. हा
नाही तू ये नाही तर नको येऊ, पण आज तरी मामाचं तोंड पाहू नको.
बरं दाखवा.
त्या मामाना मारामाऱ्या करून सगळं डोकं लाल करून घेतलं.
एवढं काय बिघडलं मामाचं?
काय माहिती आता ते काय माहिती ठोकऱ्या खात होतो.
मी मामाला पाहिल्याशिवाय जाणार नाही. मग पहा तुम्ही मला रात्री इथं बसून ठेवलं तरी मामा पाहिल्याशिवाय जाणार नाही मी आज.
तर निम्या रातच्या पुढे जर उठला तर उठू शकतो.
हम्म. निम्म्या रात्री आता कोणी येईन मला घर जावं लागतं.
सगळं गाव सामसूम झालं का मग तो निघतो बाहेर एवढा तेवढा, पण आता तर नाही निघू शकत.
हम्म. असं नाही. अबे पहिले मी पाहत होते की नाही मामा, त्याला काय एवढं लाज वाटू राहिली आता? हा
पाहिलं तर तो तुला पाहिलं पाहिलं उठायचा लगेच.
मग मा आवाज लगेच ओळखायचा ना, त्याच्या काने जर पाडला मा आवाज तर ते माझं बकुळ आली.
हा गोदडी तोडली एक दिवस त्यांना.
पा बरं.
तू तू तवा येतो तुझं, तू तोडली का नाही गोदडी?
हा हो लगेच मामा बाहेर.
ट्रॅक्टर गोदडी पाडली. पण त्याला काय झालं, एवढ्या 8 दिवसापासून आहे ना त्यांना पक्की मर्दळ घेतली, अशी मर्दळ घेतली ना काही करा
म्हणजे काय काय झालं होतं का?
मग भैल तर काय नाही त्याला, आजार बिजार आहे काय नाही, पण तो तुलाच पाहिलं दुसऱ्याला नाही बीबी येतो.
मग अहो, तुम्ही फक्त एकदा दाखवा, मी बरोबर करते. मामा दाखवा फक्त.
अरे तो का काही एका दिवस काही मुरगाळा बिरगाळा काय काय
नाही हो काहीच नाही, मी तुमच्या मामाला कधी काही असं करीन का? हा
मग मग तू तू झालं असं काय होतं?
असं नाही, पहिल्यांदा झालं असं, असं पहिल्यांदाच ऐकू राहिले मी.
आता रात्री ठेके आलते ना, ठेके आलते ना, गोदडी वर करू करू ठेके का पाहत, ठेकेला बोलायचं इकडे, ठेकेला बोलायचं इकडे, पण ठेके घाबरली त्याला पाहू ना, उठल होता ना, ठेके घाबरली आलीच नाही जवळ.
पहा बरं. नाही. हा मग दवाखान्यात चालतंय का?
आता दवाखान्यात काय करेन,
मामाला दाखवू ना आपण.
तिथे काय करेन डॉक्टर एखादं
मग तिथं उठला तर उठला, मग बरं होईल ना.
डॉक्टर त्याला एखादं सलाईन मारे, दुसरं काय वाचत एक सलाईन ना कुठं तो. नाही नाही, त्याला मानसिक आजार झालाय.
मानसिक म्हणजे?
मानसिक आजार झाला त्याला, का काही असं बाहेरचं बिथरचं काही नाही.
का बायाला बी येतो?
नाही, बाहेरला दुसऱ्या बाहेरला फक्त तुला बी येत होतो.
आता मी काय केलं बाई असं तुमच्या मामाचं एवढं? बरं तुम्हाला दाखायचंच नसलं तर जाऊ दे मग. तुमच्याच मनावर आहे ना. म्हणजे दरवेळेस मी आले लगे लांबूनच मला पाहिला का तुमचा मामा उठायचा, आणि आज लगे मी जवळ येऊन बसले तर तुम्ही मामा दाखवा. हा
तो उद्या मावर का तो?
काय कातवणार आहे मामा तुमचा आहे ना, तुम्ही ठरणार आहे ना तुम्हाला मला दाखवायचं का नाही.
हा?
मग दाखवा. का कोणाला विचारायचं अजून?
हा?
कोणाला विचारायचं?
रात्री ना मस्त त्याला ओढीत होतो बाहेर, नाहीच बाहेर आहे ना तू, उलटा आतमध्ये ओढू लागला.
मग मग मी ओढू का?
हातातच सापडा ना माझ्या, पटकन इकडे तिकडे पळून जायचा.
मी ओढू का मामाला?
हा?
मी
म्हणलं पाय बा तू, पण तू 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 तू- तुला पाहिलं तू नाही का घाबरलास मग समजा.
आता काय करावं?
पार उलसा होऊन जातो, तुला जर पाहिलं ना फार बारीक होऊन जातो.
असं नाही होणार हं. तुम्ही मला दाखवते एकदा, चला. मग येतो ना घरात, चला.
चाल बा, तुला लयच हट्ट धरलाय.
हा हा
बरं नसता पाहिलं एक दिवसाना काय तुला का काय भाकर कोण लागा नाही.
इथं लाज वाटते ना, मग घरात जाऊ आपण.
चाल बा, पण तू झोपेला जायचं.
घरात दाखवशाल ना. झोपू द्या ना, मी आहे ना, मी बरोबर उठते. मग आता
उठवशील ना पण तुझ्या हाताने उठव, मी नाही, मी कटाळो त्याला उठू उठू.
दरवेळेस कोण उठित?
मी रात्री त्याला उठवत होतो मुतायला, शेवट गोधडीत मुतला पण तो बाहेर निघाला नाही.
मग आता मागच्या वेळेस मी मामा पाहायला आले तर मीच उठेला का नाही?
अरे तुला पाहिला पाहिला लगेच उठून उभा राहिला तिकडं.
मग चला मी उठते मामा.
हा तुला पाहिला पाहिला टाटा करायचा तो त्या टायमाला.
हा पहिले लगेच मग मला डोकून पाहायचा, मला पण ये ये म्हणायचं अजून.
हा मग असं असा तुला लय आट धरला बा, चाल बा.
मला पाहायचं. मी उठते माझ्या हातानं. मी उठलं ना मामा बरोबर उठतो, पण तुम्ही ते काय मला दाखवूनच देईना, मामा लोक नाही ना बी मला.
उठव तुझ्या हाताने उठ. हा हा हाय, पण मामाला लय जीव लावणार माणूस आहे मी आती.
तुमच्या मामाला मला माहिती ना, मा काय जीव नाही का तुमच्या मामात?
नाही तुझा जीव हाय, पण मग आता
मग आणि दरवेळेस कोण पाहतं मामाला? मीच पाहते का कोणाला दाखवलं अजून?
तूच पाहते म्हणा. नाही नाही,
मग चला. हा
तो पार आतमध्ये वाचा दडून.
एवढे मध्ये
हा
ये.
वैताग आहे बा, तुला लय छंद झाला मामा पाहायचा.
मी मामा पाहायला जाणारच नाही आज.
चाल बा पटकन.
मला मामा पाहायचं म्हणजे पाहायचंच.
मामा हलून पाहत आहे ना मग पाय.
हा तुम्ही या ना इकडं.
नाही आता तुला पाहायचं तर पाय भाऊ, आता मला आहे ना मी कंटाळलोय त्याला.
मामा, अ मामा,
होय.
हा चला ना मामा बाहेर या ना.
हं. पण
अ मामा काय झालं? मी बकुळा.
नाही नाही.
ये काय झालं गड्या मामाला? मामा मी तुम्हाला पाहायला आले, काही तब्येत बरं नाही का? हा ओ मामा चला ना, चहा घ्यायला चला. शिरपतराव काय बिघडलं तुमच्या मामाचं?
हं?
म्या
तो कुठं मामाचं लपडं पाहिलं होतं ना,
बाई काय तमाशा झाला बाई ह्यो.
त्यांना मला झोपतोळ सांगितलं म्हणून बकुळी नाही ना मावलं लपडं पाहिली, तसा तो लाजलाय, जसा तो आफरात घुसलाय ना तसा बाहेर ते करायचं नाही.
काय? अहो मी तुमचा मामा मंदिर सोबत पाहिला होता म्हणून मी आज आले मामाला पाहिलं. मामा तोंड दाखे ना मला.
मग तो लगेच त्या रंगेत हात पकडवला, लगेच फोटो टाकले तिकडे लगेच.
पण मी जरी तिकडे लफडं पकडली, मी कोणाला सांगितलं का मामाचं? का मामाच्या घरी नाही सांगितलं, तुमच्या घरी नाही सांगितलं?
नाही ना, नाही ना, बरं मी चल, मी म्हणत ती ना ती गेली माहेर निघून.
नाही. आपण मग उठा ना मामाला.
नाही उठेल चला चल.
मी चहा प्यायला नेला असतं माझ्या घरी.
नाही नाही येईन चला आता.
हे असे काय बाई.
त्याच्या पोटाला सांगतो मग मामा आहे ना बस उठून आता संध्याकाळी ना त्याला उठितोच.
हा. हा. त्याला का म्हणा उठले का म्हणा तिला काय कोणाला सांग.
त्याला त्याला ओढू ओढू उठितो, फार लांबकळच करतो तो ओढू ओढू.
आता मी वाढणार होते.
हा.
मी वाढणार होते.
नको नको, तू नको ओढू.
पण ते तोंड झाकू झाकू घेऊन राहिले.
नाही नाही, तो ना निवांत 12च्या टायमाला आहे ना, रातच्या एकला आहे ना मग हालचाल करतो तो.
हा. तिला म्हणा, त्याला म्हणा मी कोणालाच नाही सांगितलं. जरी मी लफडं पाहिलं ना, पण मी कोणालाच नाही सांगितलं.
हा, मी सांगू. हा. चाल बरं आता.
हा.
आता तू तुझ्या माहिती सांगा मिटली का नाही?
हो.
हा.
मी तेच म्हणलं मामा असं करीत नाही मला पाहिलं.
याच्याकरता मी मामा दाखवतो होतो.
अरे ये होते का भानगड?
हा.
का मग आला मामाला.
हा, येऊ का मग?
हा.